नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
हे आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
संत शिरोमणी श्री नामदेव महाराजांचे सतरावे वंशज हरिभक्त परायण गुरुवर्य श्री एकनाथ तुळशीदास नामदास महाराज यांच्या हस्ते आपण येथे दीप प्रज्वलन करीत आहोत. मी अविवेकाची काजळी फेडुनी प्रकाशदीप उजळी या नाव आहे दीपावली. खऱ्या अर्थाने दीप प्रज्वलित करणं म्हणजे आपल्या कार्यक्रमात
महाराज की जय.
यानंतर
संत शिरोमणी नामदेव महाराज की जय.
आपण नेहमी पाहतो की विवाह आजच्या काळामध्ये खूप अवघड गोष्ट होऊन राहिलेली आहे. ऍक्च्युली विवाह ही पद्धती जी आहे ही आपल्या जीवनातील एक महत्वाची घटना असते आणि या घटनेचे साक्षीदार होण्यासाठी सगळे आपले सर्व नातलग अगदी खूप उत्सुक असतात आणि ही महत्वाची घटना आपल्या जीवनामध्ये.
विचार करत राहिलो तर आजच्या काळाचा विचार करत असताना ते सोपं झालेलं आहे. सोपं याच्याकरता झालेलं की अनेक कारण त्याच्या मागं तंत्र तंत्रज्ञान उपलब्ध झालेलं आहे. व्हॉट्सअप म्हणा, मोबाईल म्हणा, संदेश म्हणा, पत्र म्हणा, या नवीन नवीन तंत्रयुगाच्या साधनाने हे साधनं आपल्याला उपलब्ध तर झालेच झाले, पण त्याचा उपयोग कसा करायचा, त्याचा उपयोग करत असताना वधूवर मेळावा त्याला म्हणलं जातं, त्याच्या माध्यमातून त्या सगळ्या सोयी उपलब्ध झाल्या. एका छत्राखाली हे सर्व प्राप्त व्हायला लागलं आणि एका छत्राखाली ज्यावेळेस हे निर्माण झालं त्याला नाव दिलं वधूवर पालक मेळावा.
आणि हा राबवत असताना सुरुवातीला कष्ट होतातच, नाही असं नाही. कुठली जरी गोष्ट करायची असली तरी सुद्धा त्या गोष्टीलाही कष्ट आहेत, कष्टाशिवाय त्याला फळ मिळत नाही. सुरुवातीला ज्यावेळेस आता चार वर्षाचा मध्ये गॅप पडला, चार वर्ष जर गॅप पडला नसता तर कमीत कमी आज पंचवीसावा वर्ष बरोबर पंचवीस वर्ष या वधूवर मेळाव्याला पूर्ण झाले असते. गेले सातत्याने आता आज एकविसावा सुरू आहे, वीस वर्ष सातत्याने यामध्ये कार्यरत असणारी सगळी मंडळी पहिला वधूवर मेळावा ज्यांनी आज पाहिलेला आहे ते आजही आहेत, आजही बघतात, त्याच्यामध्ये तेवढ्याच उत्स्फूर्तीने ते कार्य करत आहेत. पण ही जी कार्याची धुरा आहे त्यांनी आपल्या देखत पुढच्या पिढीला, नवीन पिढीला, तरुण पिढींना त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या छत्राखाली ती सांभाळण्याकरता दिली. याचाही मला फार आनंद वाटला. कौतुक आहे सगळ्यांचं, कार्यक्रम चांगला राबवता येत आहे. गेले कित्येक वर्ष या ठिकाणी वधूवर मेळावा मी येतोय. आमचे भाऊ येत होते, आमचे वडील येत होते, मी येतोय आहे, याच्या पुढे चालूच राहणार आहे. याच्या माध्यमातून एकच झालं की प्रत्येकाला सोयीस्कर सोप्या पद्धतीनं सूची प्राप्त होणं, नाव नोंदणी करणं, प्रत्येकाला वधूवर मेळाव्यामध्ये येणं, भाग घेणं हा सोपं झालं. पण त्यातल्या त्यात मला असं वाटतं की प्रत्येकाने वधूवर मेळाव्याला आल्यानंतर मी पाहतो काही वर्ष झाले पालक मेळावा, वधूवर पालक मेळावा म्हणजे प्रत्येकाने आपली मुलगी असो मुलगा असो त्या मुलाला मुलीला या स्टेजवर आणणं, त्याचा परिचय करून देणं हा गरजेचा आहे. नुसतं नाव नोंदून गेलेलं आहे, सूची मिळेल आपल्याला, आपण परत पाहू, सूचीमधनं आपण फोन लावू असं नको आहे. हा तुमच्या आमच्या एकल्याचा नव्हे खेळ म्हणून मेळ मिळविला नामदेवाचा अभंग आहे. हा काही एकट्याचा खेळ नाही, हा सगळ्यांचा मिळून खेळणारा खेळ आहे. एकल्याचा नव्हे खेळ म्हणून मेळ मिळविला. हा सगळा मेळ कशा करता घातलेला की आपल्या मुली मुलीला मुलाला आपल्या पसंतीचा, आपल्याला जशी अपेक्षा असेल त्या अपेक्षाप्रमाणे वधू किंवा वर मिळावा याकरता हा मेळावा या ठिकाणी भरवलेला आहे. त्याच्यामध्ये प्रत्येकाने उत्स्फूर्तपणे जास्तीत जास्त मला आता असं जास्त सांगू वाटतं अजून की आपल्या पालकांनी प्रत्येक वधूवरा वधूवरांच्या पालकांनी विचार केला पाहिजे का वधूच्या आणि वराची जरी अपेक्षा जास्त असली तरी सुद्धा पालकांनी जो योग्य निर्णय असेल तो पालकांनी जास्त घेणे गरजेचं आहे. आपल्या मुलीच्या हातात किंवा मुलाच्या हातात सोपवणं पन्नास टक्के ठेवा, नाही असं नाही, का अपेक्षा वाढलेली आहे, प्रत्येक मुलीची अपेक्षाही वाढलेली आहे. प्रत्येक मुलीची जरी अपेक्षा वाढली असेल तरी तिच्या वडिलाला वधूच्या पालकाला जर वाटावं योग्य वर आहे, हा कमवणार आहे चांगला, पुढं काहीतरी जाऊन मोठे स्वप्न पूर्ण होण्यासारखे आहेत, असा थोडाफार जर सुज्ञ विचार करून जर थोडक्यामध्ये जर लग्न जमत आलेलं जर मोडत असेल तर ते मोडू नका. या ठिकाणी एक सुज्ञ सांग आणि अनेक वधू मेळाव्यात मी सांगत आलेलो आहे, या ठिकाणी पालकांनी योग्य तो निर्णय घेऊन मुलीचा विचार योग्य करून त्या वराला योग्य वर निवडणे या ठिकाणी योग्य होते. पूर्वीच्या काळामध्ये मुलीला विचारतच नव्हते, डायरेक्ट ओल्यावर जाऊन उभा करत होते. पण तेवढी परिस्थिती आता नाही, कारण जवळजवळ पन्नास टक्के त्या मुलीला विचारलं जातं आणि विचारल्यानंतर त्या ठिकाणी तो निर्णय घेतला जातो. हा निर्णय घेता असताना सगळ्यांनी मिळून तो निर्णय योग्य कुटुंबाने या ठिकाणी घ्यावा. या ठिकाणी या कार्याकरता नामदेव महाराज, पंढरीनाथ परमात्मा या सगळ्यांचा आशीर्वाद या कार्याला देतो. मी दोन शब्द थांबतो.
श्री नामदेव दैवकी संस्था यांनी व्यासपीठावर यावं. त्याच पद्धतीने श्री निरंजन वसंतराव बोंगाळे, संचालक वधूवर मेळावा समिती, श्री नामदेव दैवकी संस्था. त्याच पद्धतीने श्री सुनील सूर्यकांत कोरडे, संचालक वधूवर मेळावा समिती, नामदेव दैवकी संस्था या सर्वांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं.
त्यांनी वधूवर मेळाव्याकरता आणि पोटामध्ये जर काय नसेल तर उत्स्फूर्तपणे होत नाही. त्यांनी अन्नदानाची सेवा करण्याची सेवा जी केली फटागर साहेब, मला आनंद वाटतो. यांची आमटी वगैरे प्रसिद्धी होती आणि वीस वर्ष प्रत्येकाने आमटी खाल्लेलीच आहे.
महाराज, अण्णा, आदित्य अण्णा, अण्णा समोर लक्ष. महाराज. हॅलो.
नमस्कार. इथं उपस्थित श्री गुरुवारी श्री एकनाथ तुलसीदास नामदास महाराज यांच्या उपस्थिताखाली आमच्या अध्यक्ष तसंच उपाध्यक्ष तसंच पदाधिकारी यांच्या समाजाच्या कार्य. नमस्कार. इथं उपस्थित श्री गुरुवारी श्री एकनाथ तुलसीदास नामदास महाराज यांच्या उपस्थिताखाली आमच्या अध्यक्ष तसंच उपाध्यक्ष तसंच पदाधिकारी यांच्या समाजाच्या कार्य.
फोर पॉईंट एट हाईट त्यांची आहे, चार चार फूट आठ इंच. एज्युकेशन काय केलं त्यांचं?
Degree final year in
degree final इयरला. सध्या त्या ग्रॅज्युएशन करतात, फायनल इयरमध्ये आहेत. अ, अपेक्षा काय आहेत?
Well settled and good job.
अ, नोकरी करणारा मुलगा हवा आहे, सेटल्ड असलेला, हे त्यांच्या अपेक्षा आहेत. ಇನ್ನೊಂದ್ಸಲ ಹೆಸರು ನಿಮ್ದು?
Jyoti Ashok Bagade.
Jyoti Ashok Bagade, Bagalkot district, बागलकोटच्या रहिवासी आहेत त्या ज्योती अशोक बगाडे. धन्यवाद. पाचशे तीन टाईप करून घ्या. पाचशे तीन पुढचा मी नागपूर महत्वाचा असेल. पाचशे तीन हा तुमचा कॉल नंबर आहे. धन्यवाद.
Jyoti Ashok Bagade.
Jyoti Ashok Bagade. Address?
K S C colony.